पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरात पहाटेच्या सुमारास बंड गार्डन मेट्रो स्टेशनजवळ भीषण अपघात झालाय. अपघातात दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला आहे. ऋतिक भंडारे आणि यश भंडारे असं या अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांची नावं आहेत. तर गाडीतला तिसऱ्या युवकाला गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. हा अपघात कसा झाला, गाडीचा वेग किती होता, तसेच मद्यप्राशनाचा संबंध आहे का, याची तपासणी कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनकडून सुरू आहे. पोलिसांकडून घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज आणि वाहनांची तांत्रिक तपासणी केली जाते. सीसीटीव्ही फुटेजवरून ही कार अतिशय वेगात चालली होती. चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात घडला असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
बघाल तर वकाल. बघाल तर वकाल.
आपलीकडे जात नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.